बातमी येते थेट मुंबईमधून. उद्धव ठाकरे यांचा सर्वात मोठा विजय. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांची सर्वात मोठी हार उद्धव ठाकरेंनी मुंबईत करून दाखवलं. उद्धव ठाकरेंचाच ब्रँड मुंबईत चालणार हे पुन्हा एकदा शिंदेच्या निर्णयाने झालंय अधोरेखित. नेमकं झालंय काय ते आपण सविस्तर बघूया. उद्याची रविवारी होणारी सिनेटची निवडणूक एकनाथ शिंदेंनी कुलगुरूंवर दबाव टाकून रद्द केली आणि उद्धव ठाकरे यांच्या युवासेनेने म्हणजेच आदित्य ठाकरे प्रमुख असलेल्या युवासेनेने 10पैकी 10 जागा जिंकायची तयारी केलेली असताना शिंदे सरकार घाबरलं आणि निवडणूकच रद्द केली. 2010ला युवासेनेचे 10पैकी 10 हे उमेदवार सिनेट निवडणुकीत निवडून आले होते. 2015ला सुद्धा 10पैकी 10 सिनेट मेंबर निवडून आले होते. परंतु आता विधानसभेच्या तोंडावर जर युवा सेनेचे सगळेच उमेदवार निवडून आले तर आपलं काही खरं नाही, या भीतीने एकनाथ शिंदे यांनी निवडणूकच रद्द करायला लावली असा आरोप भाजपाकडून सुद्धा होत आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे सदस्य हे सुद्धा म्हणाले की शिंदेंनीच ही निवडणूक कॅन्सल केली आहे आणि आदित्य ठाकरे यांनी सुद्धा सांगितले की ही निवडणूक शिंदेंनी घाबरून रद्द केली, त्यामुळे युवा सेनेचे सगळे उमेदवार निवडून आले असते. परंतु युवा सेनेचं हे रूप पाहून ठाकरेंचं शिंदेना निवडणूकच रद्द करावी लागली. त्यामुळे मुंबईत ठाकरेंचीच हवा विधानसभेत सुद्धा असणार यावर अधोरेखित झालं. तुम्हाला काय वाटतं, सिनेटची ही निवडणूक शिंदेंनी दबाव टाकून का पुढे ढकलली? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.